हे रे. अरे दूध पिऊन दे त्यांना, कुठं नाही जायचं आत्ताच आपल्याला. ए बाई चला भो, तिला आहे ना पंधरा दिवस झालेत, पंधरा दिवसाचे, पंधरा दिवसाचे नाही जास्त झाले करड बाबा. शुक्रवारचे पिल्ल आहेत म्हणजे आज सोळा दिवस झाले त्यांना. आज रविवार आहे का? हा, सतरा दिवस झाले करडांना आणि यांना पंधरा दिवस झालेत. यांना पंधरा दिवस झाले. आता यांना बाकीच्यांना मस्त रमल्यात आता आपल्या इथं, आहे का नाही का? पळात्यात पळात्यात. थंडीचे केस केस खाली झालेत. मला आता कांगवा घ्यावा लागेल थोड्या वेळाने. चहा घेतो आधी मी. चला परत जायचंय आज आपल्या ड्युटीला कपाशी काढायला. आज लवकर होईल कारण की बाबा बी आहेत काढायला, मदत करायला, एकटाच नाही आहे. जिथं मला दोन तास लागत होते काढायला तिथं एक तासातच खतम होऊन जाईन खेळ. आणि मग तोडायचे टपाटपा आणायचं. माझ्यामध्ये बारा वाजायच्या आत व्हायला बसलंय. बरं होईन झालं तर, जास्त झालं तर मग बघू. खाली बी खालची बी काढ लवकर जर झालं तर. मस्त खात्यात. कालच भोगा टाकला होता मी कपाशीचा. आता जिथं जिथं हिरवं दिसलं तिथं तिथं खाल्लं. हो कशा खात्यात, खा खा खा. चला मी पिल्लं सोडतो. हा, हिला घ्या औषध, घ्या औषध हिला आता. हा हा या बदकाच्या पिल्लाला काहीतरी खाऊ घालावं लागन भाई. काय मोठे व्हायचं नावच घ्यायनात. चला चव चपाती खातो मी तवर, मी पिल्लं सोडतो आता बाकीचे. हे आपले प्युअर गावरान कोंबडीचे बारीक आणि हे मोठले. आता मोठले एवढेच राहिलेत बरं का, सगळे सगळे ना एवढेच राहिलेत मोठले. चला खाली जा, इकडे जा, तिकडे कुठं पळायला लागले लगेच. सगळ्याला आहे ना अशक्तपणा आला राव, काहीतरी झालं. हे कोंबडा आहे, कसा आहे तुरा. मला आहे ना परत अंडे आणायचे. चल जाय पळ. हा, याला तर टाकलेलं केसच राहील नाही. हेच यांना मारू मारू घेत होते बरं का, तरी पण आपण आहे ना चुचा पळल्या होत्या यांच्या, त्या पण परत टोकदार झाल्यात. अवघड आहे. पाणी प्या, पाणी प्या. मला आहे ना परत प्युअर गावरान कोंबडीचे अंडे आणायचे पिल्ल काढण्यासाठी, कारण की आपले मोठले पिल्ल आहेत लय कमी राहिले. बारकले आहेत बरं का बऱ्यापैकी. जा जा जा, पळा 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 इकडं. ए भाऊ जाय खाली पळ इकडं. अशा हातावर टिकायचं नावच घ्यायचे नाहीत. मारा उड्या.
यातलेच असे चित्रे मला आवडतात, कस दिसतात, भारीच दिसतात, वेगळेच काहीतरी. चल जा पळ, मारोडी मारोडी इकडं मार. ओके, जी कुट्टी अशी इथं टाकली होती. इकडं काय तुमचं? हा तिकडं चला, त्याला वर खाली करावं लागेल बुवा आता. चला अजून एक खेप येणार आहे आज. आता हे चिंचेचं पाला एखाद्या वेळेस जोडून घेऊ, मग हे तट मोकळं झालं का इकडेच कुठेतरी वाळू घालू. सात आठ दिवस मीच ती कपाशीचाच तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेन, म्हणजे थोडे थोडे बाकीचे बी भेटेन, पण जास्त करून आहे ना त्याच्यावरच फोकस चालू आहे माझं सध्याला खाद्यासाठी, बाकी काहीच टेन्शन नाही आहे. चला आता मी वर खाली करतो, आवरून घेतो, जाऊ मग खाली आता डायरेक्ट कपाशी उपटायला. हे नुसते फिरते ना आता इकडं तिकडं. आत्ताशी आलोय मी, आता वाजलेत साडे अकरा. पाणी घेऊन चाललोय खाली बाबाला. बाबांनी किती काढली काय माहिती. आज रविवार आहे, इकडे गेलो होतो बाजार करायला थोडा, त्याच्यामुळे उशीर झाला मला. चला आता घेऊ टपाटपा काढून. अरे जास्त काढली भाऊ बाबांनी. चार चार रांगा एकटी घेतल्या काय कमून? बरं आहे भाऊ. अंग दुखत?
रान दिसत.
हा भाई. आता किती राहिले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ राहिले.
ते काय आता हा हा, आता घुसलो का मग?
अर्धा वावर झालं. बस थोडं वेळ. निघत ते निघत तुटत नाही ना?
हा, नाही,
बरं,
मध्ये खोडापाशी धरावं लागत वाचतं नाही.
हे बी मस्त मांडले आता, मस्त मांडलं म्हणले हे पण.
हा हा, ते तसं करावंच लागत नाही तर असं वाकडं तिकडं म्हणलं डबल कोण बसतं नाही तरी असं केलं का कोणतं?
हम्म हात दुखत ना त्यो त्यो
हा,
यांनी यांनी तर लय दुखत.
ते ते पाईप जड आहे.
मी तिकडून करू का इकडून घेऊ?
प आता तू इकडे जाय मग मी हे घेतो इकडं.
बर बर,
तू हे करतो, पाणी बिणी पी आणि याच्यात घुस. लय झालं तर असं एकच धर हे बघ
लय आधार झाला गड्या ह्यो आता, लवकर मोकळं होऊन जाईल.
हे.
लय आधार म्हणजे इतका आधार झाला. आत्ता शिक मी आलो असतो, मग आत्ता शिक लागलो असतो, मला दोन तास लागत आहेत एवढं काढायला. आता हे अर्धा एक तास, अर्ध्या तासातच काम होऊन जाईल.
हम्म, याला किती आता आता काय करू?
लगेच तोडायचं, जेवायला जेवायला जायचं, हे झालं का मग तिकडून आलं का एक तासाभराने तोडायचं, कुट्टी निघाली घरी.
हा. हम्म.
आता सोपं होईल आहे का नाही? चला मी घेतो आता उपटून. आपल्याला नाही जमायचे चार चार रांगा, आपल्या दोन दोन घेत चला ग.
हा, दोनच.
चला भाऊ, झालाय आता उपटून, चाललो आता घरी. मस्तपैकी जेवण बिवण करून येऊ. इकडं सोन मावशीचं आणि त्यांचं चाललंय आता कापूस गोळा करायचं. आजी ह्या इथं आहेत. आजी बी काल आहे ना रात्री काय झालं, भांडे घासून आल्या तिकडून आणि पडल्या, आणि असं पडल्यात का पायाचं बोटच चिरून घेतलंय. तरी बी त्यांना म्हणलं होतं आता बसून घ्यायची, काय टेन्शन नाही आहे, सोन मावशी आहे, मला व्याचायचाच कापूस. तर लागले असे व्याचायला. आता ह्या बघा कसं लागून घेतलंय आजीने पायाला, तरी बी कापूस येत राहिले.
आता ते
नको म्हणलं होतं मी बरं का, बसून घ्या म्हणलं होतं तरी आजी.
नको बाबा बसून
तिकडे सोन मावशी कधी आता जेवायला?
मग येऊ दे कसं बसलं हात पाय दुखायला.
बर बर या. हा आलो. पटा होतो ना इकडचा कापूस सोन मावशी. आता असा निघला का काय वाटत नाही, पण ते लयच भिजलेला होता. हा काय ने ना कार्डाल ने ना. कोयता आहे माय, कोयता देत तुला थोड्या वेळाने, थोड्याचे बरोबर येत थोडा. आता आहे ना ही हिची हिची लय प्युअर कुट्टी होणार आहे मस्तपैकी, काय टेन्शन नाही. एवढा कापूस असला का लय खालच्या वावरात घुसणार बाबांनी, मी याची कुट्टी करून टाकणार सगळी. आता इकडं नाही आहे, थोडी थोडीच आहे. पन्नास काजूक पन्नास काजूक कोंबड्या पाहिजे होते बाब म्हणतेत.
हम्म नाही अंडे
तर काय सांगाव,
अंड्याला
दोन हजार एकवीस का बावीस हो?
बावीस.
बावीस रोजी प्रणित पवार स्वतः आठशे कोंबड्या होत्या. आठशे आठशे कोंबड्या काय म्हणते आठशे. तुम्हाला आहे ना व्हिडिओ दाखवून मी तर व्हिडिओ तुम्हाला आता दिसनच, म्हणजे आता मी बोलतोय त्याच्या पुढं तुम्ही आधी व्हिडिओज बघा जाऊन द्या.
हा एवढ्या एवढ्या अजूक एवढ्या अजूक आता नाही परवडायचे आपल्याला साहेब.
हम्म.
त्या आठशे कोंबड्या आहेत, त्या आठशे आठशेचा आकडा आहे तो.
काय नाही, आठशे पण आहे ना जा अंड्यावरले म्हणजे हे होतं ना
त्या जर आता जर असते ना कमीत कमी पाचशे अंडे रोजचे असते, रोजचे पाचशे अंडे.
अंडे. नाही नाही, पण त्याच्यात नुकसान जवळजवळ चारशे अंडेच झाले.
मग हा चारशे अंड्याची याच्यामुळे झाले असते की आहे ना, काहीतरी रोग आला होता मध्ये, इतक्या मेल्या होत्या का बाबा विचारायचंच नाही.
हम्म.
मग डोळ्यासमोर दहा पंधरा दहा पंधरा मिनिटाला पडत होत्या, त्याच्यामुळे ते आपण विकून टाकल्या.
हा हा. हम्म हम्म.
लय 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 भयानक होत. तुम्ही आता व्हिडिओ बघितले असेल, इतका भयानक लय भारी होत्या. पण सगळे मोठे लहान पिल्लापासून मोठे केले होते तयार आपण ते सगळे.
हा हा.
बाबांनी मदत केली होती फुल लेडेवानी.
यात.
बाबा तुम्ही व्हिडिओ आता बघितला असेल व्हिडिओ बरं का, बाबा पाणी भरून देत होते आणि मी पाणी ठेवीत होतो, तो लय लुकडा होतो मी पण. <laughs> चला भाऊ घेतो तोडून. कुट्टी करता करता पेट्रोलच संपलं होतं बाबा कुट्टी मशीनचं. चला आता ते घेतलंय, झालं करून टाकू कुट्टी आता. तीनदाच बंद पडत होती, मी म्हणलं काय झालं गड्या कुट्टी मशीन बंद पडून राहिली, तू घरात बिराब झाली का, नंतर बघतोय चालूच व्हाय ना. मग म्हणलं शंभर टक्काचं पेट्रोल संपलं आहे. चला बघूया तुम्ही कुट्टी करून. आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. सूर्य पण मस्तपैकी आता मावळायला लागलाय, साडेपाच झालेत.